नारळ, पोफळी, फणसाच्या बागांनी समृद्ध असलेल्या या वैभवशाली कोकणाच्या पुढच्या व्हिडिओमध्ये तुम्हा प्रत्येकाचं मनापासून स्वागत आहे. हा समुद्र जो आहे ना, तो मनाला खरंच वेड लावणारा आहे. मोठ्यांच्या मनाला वेड, लहानांच्या मनात भीती आणि कधीकधी अशा गमतीशीर आठवणी देणारा आहे. इथे पहा आता रेवा तन्वी पहिले हिरिरीनी समोर गेल्या, पण त्यांना जसं दिसलं की पाणी आता जरा फोर्सनी पुढे येते आहे, तर त्यांची ही रिॲक्शन सगळ्यात क्यूट मोमेंट आहे माझ्याकरता. आणि ना ही पहिली ट्रिप आम्ही चौघांनी केलेली अशी आहे की ज्यात आम्हाला आमचा वेळ मिळतो आहे, म्हणजे आम्ही दोघं आणि त्या दोघी असे आमचे दोन ग्रुप पडले आहेत आणि एन्जॉय करत आहोत.
अच्छा, मग तो आपल्याला तो फाटा मिळाला होता ना, तिथूनच जावं लागेल आता.
हां, येस. नाही ग, लांब नाही, हे सगळं जवळजवळ आहे बाळा. जिकडनं आपण इकडे डावीकडे आलो तो पान वरतून एक बस होती ते.
हम्म, तो रोड छान आहे.
हम्म, ड्रायव्हर पण छान आहे आमचा.
हो, अच्छा, ड्रायव्हरला भजे वगैरे देणार ना तुम्ही खायला?
हम्म, देणार की. इकडे भजे नाही मिळत, पण
अच्छा अच्छा,
ड्रायव्हरला फणसाचे गरे मिळतील.
फणसाचे गरे का? पिकलेले त्या म्हणजे झाले, कच्चे नको.
हा, पिकलेलेच. पाहू मग आपण आता आज श्रीवर्धन.
नारियल के पेड़, आम के पेड़ है यहाँ खेत खलियान. नारियल के पेड़, आम के पेड़ है यहाँ खेत खलियान. जाएंगे हम, जाएंगे हम, जाएंगे हम श्रीवर्धन. जाएंगे हम, जाएंगे हम, जाएंगे हम श्रीवर्धन. देखो ये हरियाली, देखो ये हरियाली, कितनी कितनी हरी भरी, कितनी कितनी हरी भरी. हम है चार, हम है चार, जाएंगे हम, जाएंगे हम, जाएंगे हम श्रीवर्धन. जाएंगे हम, जाएंगे हम, जाएंगे हम श्रीवर्धन. पहा किती कमाल आहे कोकणाची. माझ्यासारख्या बेसुऱ्या व्यक्तीला सुद्धा काही शब्द सुचतात. यमकाचं सोडून देत, यमक काही असू देत, काही ना काहीतरी सुचणं महत्वाचं आहे.
आणि तुम्ही यमक जुळवला ना श्रीवर्धन करून.
मग असू दे, कवीला असं असतं की यमक जुळवण्यासाठी शब्दाच्या चौकटीमध्ये बांधायचं नसतं.
वा वा.
<laughs>
आई ग, मला ना हे जाएंगे हम जाएंगे हम जाएंगे हम खिखलिया खूप आवडलं.
बाबांची कविता आवडली तुला?
फार आवडली.
फार आवडली. मग आपण सगळ्यांना विचारू, तुम्हाला आवडली का? श्रीवर्धनला येताना अजून एक गोष्ट पाहण्याची उत्सुकता होती, ती म्हणजे आपल्या इतिहासातले पहिले पेशवे बाळाजी विश्वनाथ यांचं हे जन्मगाव आहे, जन्मस्थान आहे आणि तिथे त्यांचं संग्रहालय आहे. हे कुठेतरी मी वाचलं होतं, त्यामुळे आल्यावर असं ठरवलं होतं की आधी इथे जाऊ आपण. पण इकडे आल्यावर समजलं की या संग्रहालयाचं आत्ता नूतनीकरण चाललं आहे. त्यामुळे हा एकोणावीसशे अठ्ठ्याऐंशी साली अनावरण किंवा लोकार्पण झालेला एक पुतळाच फक्त आम्हाला इथे यांचा पाहायला मिळाला. पण सगळ्या ऐतिहासिक कागदपत्र, शस्त्र, प्रतिमा, कलाकृती यांचं जतन करणारी एक वास्तू इथे उभी राहिल्या जाणार आहे. त्यामुळे मी सगळ्यांना विनंती करेल की श्रीवर्धनला जर याल तर जरूर या ठिकाणी भेट द्या. आपण फक्त पर्यटनालाच आलो असं न वाटता इतिहासातलं एक पान वेचलं किंवा वाचलं याचं समाधान मिळेल. श्रीवर्धन खूप वर्षांपासून मी नुसतंच हे नाव ऐकते आहे, पण इथे आल्यावर जाणवलं की आपल्या व्यस्त दिनक्रमातून शांतता मिळवण्याचं हे एक ठिकाण आहे. रोजच्या धावपळीच्या जीवनातून काही वेळ काढून इथं येणं म्हणजे तनामनाला एक अद्वितीय आनंद आणि ताजेपणा देणारा अनुभव आहे. आपल्या मागच्या व्हिडिओत पण मी ही गोष्ट तुम्हाला दाखवली होती आणि सांगितली होती की दिवेआगरचा बीच खूप स्वच्छ होता आणि तीच अनुभूती मला इथे आली की श्रीवर्धन नगर परिषदचं काम किती चोख आहे. आता तन्वीला अगदीच पक्कं समजलं आहे की समुद्रकिनारी आपल्याला शंख शिंपले मिळणार आहेत. त्यामुळे आज हॉटेलमधनं निघतानाच तिने तिची तिची पिशवी घेतली आहे आणि मला सांगितलं आहे, आई मला पाहिजे तितके शंख शिंपले मी आणणार आहे, तुम्हाला काहीच म्हणायचं नाही.
आई, आम्ही तेवढ्याच समुद्रमध्ये जायचं.
रेवा, आपण काल किती खेळलो बेटा पाण्यात. आज घोडागाडीत बसू, हॉर्स रायडिंग करू, कॅमल राईड करू.
कॅमल पण आहे.
येस. आश्चर्य आणि कौतुक या दोन्ही भावना आत्ता माझ्या मनात एकत्र आहेत. खूप लहान असताना ज्या रेवा तन्वी पाण्याला, समुद्राला खूप घाबरायच्या, त्याच आता समुद्रकिनाऱ्यावर इतका छान आनंद घेत आहे, ह्याचं मला आश्चर्यही वाटत आहे आणि आनंद पण होत आहे की चला, त्यांच्या मनातली पाण्याची भीती आता हळूहळू दूर होते आहे. या दोघींना काही मोह आवरत नाहीये पाण्यात जाण्याचा.
मन्या चपला.
आणि एक गोष्ट इथे मला प्रकर्षाने जाणवली, ती म्हणजे तुम्हाला जर फोटोग्राफीची आवड असेल ना, तर कॅमेरा तुमच्या हातातनं खाली सुटतच नाही. मी मुलींचे फोटो काढते आहे, व्हिडिओज घेते आहे आणि हे इकडनं वरनं आमच्या तिघींचे फोटो काढत आहेत. इथल्या या सोनेरी वाळूला लहरी लाटांचा आधार आहे, त्यामुळे ना एक वेगळंच दृश्य सारखं सारखं आपल्याला पाहायला मिळते. आणि आकाशाची निळाई ही इतकी सुंदर पसरली आहे सगळीकडे की आपण किती वाजता आलो आहे, किती तास झाले आहे, भूक लागली आहे की नाही याचं काहीही भान कोणालाच इथे नाही आहे.
सगळ्यात छान आहे हा बीच. नाही, आपल्याला आता घोडागाडीत बसायचंय. ये तनू,
काय गं? मी मातीत खेळू शकते आता.
हो ग, हो खेळू शकते. मातीत खेळायलाच तर आलोय.
आधी ना आम्ही खूप प्रयत्न केला की या दोघींना म्हणायचं की आज ओल्या नका होऊ, आज मातीत नका खेळू, आपल्याला अजून बरंच फिरायचं आहे, पण त्या काही ऐकायला तयार नव्हत्या. मग शेवटी म्हटलं चला खेळा तुम्ही पण, जितकी मजा करायची आहे तितकी करून घ्या. कितीतरी वेळ झाला ह्या बीचवरती आलेलो आहोत आत्ता, पण मुलींचा पण इथनं पाय निघत नाही आहे आणि पायाखालनं वाळू सरकत असली तरीही आम्हाला पण इथेच उभं राहायचं आहे.
गर्दी काहीच नाही आहे आणि least crowded beach, least crowded beach.
आणि मग खूप वेळ खेळल्यानंतर दोन अडीच तासांनी रेवा तनू थोड्याशा थकल्या आणि म्हणाल्या, चला आई बाबा आता आपण घोडागाडीमध्ये बसूया. इथे आल्यापासूनही घोडागाडी दिसते आहे आणि आम्हालाही ओढ लागली आहे ह्या घोडागाडी सफारीची, कारण समुद्राच्या पाण्यातनं ते नेताना ना खूपच छान वाटते पाहायला. आता बसल्यावर कसं वाटते ते पाहू.
मोतीशाशी आत असतात ते दिसले मला छोटे छोटे.
मोती ज्याच्या आत असतात ते काय दिसले छोटे छोटे शिंपले, शंख शिंपले.
हम्म.
चल आता घोडागाडीत बसू, चप्पल घाल तुझी.
एकदा का सकाळी चारचा माझा अलार्म वाजला की पायाला चाकं लागतात, पण त्या सगळ्या व्यस्त आयुष्याच्या दूर शांततेत समुद्रकिनारी घोडागाडीने सफर करताना जणू काळ थांबून गेला होता. समुद्राच्या लाटांचा मंद आवाज, घोड्याच्या टापांचा मधुर ताल आणि सूर्यास्ताच्या रंगांनी भरलेले आकाश हे दृश्य केवळ अवर्णनीय होतं. घोडागाडीच्या सफरीने निसर्गाच्या सान्निध्यात एका अनोख्या आनंदाचा अनुभव आम्हाला इथे मिळाला आणि रेवा तन्वीला मिळालेला आनंद याची तोड तर कशालाच नाही. सागराच्या अथांग पाण्याच्या छायेत आणि आकाशाच्या अनंत विस्तारात आपण जणू एक वेगळा प्रवास करत आहोत, एका वेगळ्या जगात आपण आहोत असा भास होत होता. प्रत्येक लहर आणि प्रत्येक पावलात एक नवा अनुभव मिळत होता. आणि मी याआधी पण बोलली होती, तुम्हाला वाटेल ही काय हे तेच सारखं सांगते, पण इकडे गर्दी इतकी कमी आहे ना, त्याच्यामुळे ज्याला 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 शांततेचा अनुभव घ्यायचा असेल त्यांनी कोकणातला हा कोपरा नक्की निवडा. तुम्हाला खरंच तुमची ट्रिप सक्सेसफुल झाल्यासारखी वाटेल.
तगडे तगडे गोडोबा.
आणि घोडागाडीत बसले हे दोन लाडोबा. अरे दुसरी कुठे गेली? बाजूलाच आहे तन्वी. पण आता घोडागाडीची सफारी झाली आहे, त्यांचं लक्ष आहे आता सगळं आम्हाला उंटावर बसायचं आहे.
येस, <laughs> धावत नसतो उंट. मी उंटावरती बसायला खूप घाबरते. एकदा मी बसली होती कासारसाईला आणि मग उतरवून द्यायला लावलं. पण आता रेवा तनू सोबत त्यांचे बाबा बसले आहे. रेवाच्या इन्स्ट्रक्शन्स होत्या, काका उंटाला धावायला नका लावू, काका उंटाला पाण्यात नका नेऊ. तर आता रेवाचा एक्सपिरियन्स कसा आहे आपण तिच्याकडनंच ऐकू. चालले आहेत आता ते तिकडे.
एक गोष्ट मात्र मला आवर्जून सांगावी वाटेल की कोकणातले लोक प्रचंड प्रामाणिक आहेत. घोडागाडी पण त्यांनी इतक्या लांब फिरवून आणली, हा उंट पण बराच दूर नेला, म्हणजे कुचराई नाही आहे कुठलीच की आपण पैसे घेतो आहे तर आपले जे कस्टमर आहे ते पूर्ण खुश झाले पाहिजे, याची काळजी इथे प्रत्येकच जण. वाह, लाटा काय सुंदर दिसत आहेत ना ह्या.
कसं वाटलं रेवा?
चांगलं.
धावला नाही ना उंट तुझा?
नाही.
पाण्यात गेला का?
नाही.
हाय तनू.
बाय. मला पाण्यात जायचं होतं.
गेला का?
नाही.
हाय तनू.
बाय. मला पाण्यात जायचं.
ये थांब म्हणा एक मिनिट, तनूला उतरू दे. आता बाबा कसे उतरतील?
आई, तिकडे ना मला कुठल्या शाल दिसतात, त्याला दोन साईड आहे.
<laughs>
तर मी आम्हाला पण एक राईड करायची आहे.
अगं नाही, बाबा त्याच्यावरून उतरतील आता. ए रेवा इकडे ये, रेवा इकडे ये.
इथे आता एक गंमतच झाली. रेवा तन्वीला त्यांनी खाली उतरवलं. त्या दादांना हे म्हणे, तुम्ही घेता का मला? इतके छान हसले ना ते. दिवसभराच्या श्रमातनं त्यांनाही दोन क्षण आनंदाचे मिळाले.
आणि मोठी दिसली त्या शॉप मला.
बरं मला सांगा, तुमचा कसा होता एक्सपिरियन्स कॅमल राईडचा?
चांगला.
रेवा तू सांग, तुला काय काय वाटलं? हो आहे ना.
मला वाटलं तर पाणीमध्ये जाईल.
बरं
समुद्राच्या लाटांचा नाद आणि शांत वाऱ्याचा स्पर्श अनुभवत व्यायाम करण्याचा आनंद सगळ्यांना मिळावा यासाठी या किनाऱ्यालगतच हे तयार केलं आहे ओपन जिम. हे पण इथलं एक वेगळेपण मला जाणवलं.
बाबा बसवा.
या गुंडा, माझा गुंडा. यांचं काय आहे इकडे? या का बरं नाराज बसल्यात? या का बरं नाराज आहेत मॅडम आमच्या? आमच्या मॅडम आम्हाला मागूनही ओळखू येतात, नाराज आहे का ग?
मला गोला हवा.
बर्फ गोला खायचा? मग त्याच्यासाठी तोंड कशाला फुगवायचं? होता का बाहेर?
आई.
बाबांना विचार खायचा का? विचार बाबांना खायचा का?
बाबा.
बाबा, तुमच्या हाताला घाम पहा कसा येतोय.
हो.
हात धुतल्यासारखे ओले झाले आहे.
तू घेणार आहे का काही?
मी नको बा, तुम्ही
मी घेईल बदाम शेक.
घ्या ना मग.
Shrivardhan चा बीच तर पाहून झालाय, पण इथे अजून बऱ्याच गोष्टी छान छान आहेत ज्या मला तुम्हाला दाखवायच्या आहेत. त्यामुळे पुढचा व्हिडिओ नक्की पहा. नवीन असाल तर सबस्क्राईब करा. लवकरच भेटू, तोपर्यंत stay tuned, be happy, take care. Jai Maharashtra.